नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्ञान प्राप्तीच्या आधी सिद्धार्थ गौतम बुद्धांची काय मनस्थिती होती व त्यांच्या शरीराची कशा प्रकारची अवस्था झाली होती. बुद्धांच्या मनात कशामुळे वैराग्य भावना निर्माण झाली. सिद्धार्थ गौतम बुद्धांनी सांगितले की कशा प्रकारे लहानपणाची त्यांची आठवण ध्यान साधनेचं साधन झालं. सिद्धार्थ गौतम बुद्ध एक राजपुत्र होते. त्यांच्या वडिलांनी जगातील सर्व सुखे त्यांच्या पदरात ठेवली होती. कुठल्याही गोष्टीची त्यांना कधी कमी पडू दिले नव्हते. त्यांच्या वडिलांनी पुरेपूर काळजी घेतली होती की माझ्या मुलाच्या समोर कधी दुःखाची सावली सुद्धा पडू नये. त्यांचं एका सुंदर अशा मुलीसोबत लग्न केलं. नंतर त्यांना राहुल नावाचा सुंदर मुलगा झाला. सगळं कसं राजाच्या मनासारखं होत होतं. राजाला वाटलं आता माझा मुलगा संसारात रमेल. पण अशातच राजकुमार सिद्धार्थाने आपल्या वडिलांना आपलं राज्य फिरण्याची इच्छा प्रकट केली व त्यानुसार ते सारथीसह फिरायला निघाले. राज्य फिरत असताना त्यांना एक म्हातारा माणूस काठी हातात धरून हळूहळू चालत असल्याचं दिसलं. तेव्हा राजपुत्राने रथचालकास विचारले, सारथी, त्या व्यक्तीला काय झाले? कारण आजपर्यंत राजाने सिद्धार्थ गौतमाला ह्या सर्व गोष्टीपासून लांबच ठेवलं होतं. कधीच त्यांनी माणसाची अशी अवस्था पाहिलीच नव्हती. राजपुत्राने सारथीला विचारल्यावर सारथी रथचालक म्हटले, तो व्यक्ती तर म्हातारा आहे, त्यात काय एवढी मोठी गोष्ट आहे? त्यावर राजपुत्र म्हणाला, म्हातारा म्हणजे काय, हे कसं काय होतं? त्यावर सारथी म्हणाला, हा एक निसर्गाचा नियमच आहे. प्रत्येक व्यक्ती एक ना एक दिवस म्हातारा होत असतो. त्यावर सिद्धार्थ गौतम म्हटले, तर का मी पण एक दिवस असाच होईल? त्यावर सारथी म्हटला, हो, प्रत्येक जण म्हातारा होत असतो. नंतर सिद्धार्थला जाणवलं की मी पण एक दिवस असाच चालेल. ही त्यांच्यासाठी एक वेगळीच प्रकारची भावना होती. नंतर ते अजून पुढे गेले. तिथे एक माणूस आजारी पाहिला, इतका की तो उठू पण शकत नव्हता. खूप त्रासाने दुःखाने ओरडत होता. तेव्हा सिद्धार्थ गौतमाने सारथीला विचारले, अरे ह्या माणसाला काय झाले आहे? त्यावर रथचालक म्हटला, हा तर आजारी आहे, कदाचित काही दुर्गम आजाराने त्रासलेला आहे. त्यावर सिद्धार्थ म्हणाले, याचा काय अर्थ आहे? त्यावर सारथी म्हणाला, हे शरीर आहे ते कधी कधी आजारी पण होतं, हे पण बऱ्याच लोकांबरोबर होतं. त्यावर सिद्धार्थ म्हटले, का हे मला पण होऊ शकतो? मी तर एक राजकुमार आहे. त्यावर सारथी म्हणाला, हो, आजारपण तर कधीही कोणालाही येऊ शकते. आणि नंतर परत सिद्धार्थ गौतम आपली तुलना बरोबरी त्या माणसाबरोबर करू लागले. अरे असं मला पण होऊ शकतं. सिद्धार्थ गौतम ह्या घटना बघून खूपच विचारात टेन्शनमध्ये आले होते. त्यानंतर अजून पुढे गेल्यावर त्यांना एक प्रेत घेऊन जाताना काही लोक दिसले. त्यावर सिद्धार्थ गौतमाने विचारले, या झोपलेल्या माणसाला काय झालंय की त्याला हे माणसे असे खांद्यावर घेऊन चाललेत? त्यावर सारथी म्हटला, या माणसाचा तर मृत्यू झाला आहे. त्यावर सिद्धार्थ गौतम म्हटले की हे मरण काय असतं, त्याचा काय अर्थ असतो? त्यावर सारथी म्हटला की हे सर्वांसोबत घडतं, यापासून कोणीच वाचू शकत नाही. एक दिवस प्रत्येकाला मरावंच लागतं. त्यानंतर सिद्धार्थ गौतमाच्या मनात उलथापालथ चालू झाली, कारण त्यांनी अशा गोष्टी जीवनात कधी पाहिल्याच नव्हत्या. मग त्यांच्या मनात आलं की मी हे काय करत आहे? जेवण, सुख सुविधा उपभोगणं हे सर्व बेकार निरुपयोगाच्या गोष्टी आहेत. एक राजकुमार असणं, इतका मोठा राजवाडा असणं, प्रत्येक प्रकारचं सुख उपभोगणं, या सर्व काही गोष्टींचं क्षणातच त्यांच्या मनात तुकडे तुकडे झाले. ते सर्व अवास्तव्य पडले. त्या सर्वांची त्यांच्या मनात माती झाली. त्यानंतर ते त्यांच्या मनातच विचार करू लागले की हे काय आहे? हे शरीर हे एक दिवस म्हातारं होईल, हे आजारी पण होऊ शकतं आणि हे नक्की आहे की हे शरीर एक दिवस मरून सुद्धा जाईल. सिद्धार्थ गौतमांनी बायको आणि मुलाकडे पाहिलं तेव्हा त्यांना मुलगा आणि बायको यांना एकदम सोडून जावत नव्हतं. ते आपल्या मनातल्या मनात वाद संघर्ष करत राहिले. मनातला वाद, घुसमट, प्रश्न यांचा त्यांना खूप त्रास व्हायला लागला. अशातच वर्ष दीड वर्ष झाले. आता सिद्धार्थ गौतम स्वतःला थांबवू शकत नव्हते. अशातच मग एका रात्री ते राजमहाल, सर्व सुख सुविधा सोडून शोधायला निघून गेले की शेवटी जीवनाचं सत्य खरं काय आहे. ते एका मठातून दुसऱ्या मठापर्यंत, मंदिरापर्यंत फिरतच राहिले. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या गुरुबद्दल सांगितलं ते तिथे तिथे पोहोचले. जो काही विधी मार्ग ते सांगत होते ते सर्व खूप कुशलतेने ते पूर्ण करत असत आणि प्रयत्न कष्ट करत करत त्यांनी समाधीचे आठ प्रकारचे अनुभव मिळवले. ते ज्या पण गुरुजवळ जात होते तिथल्या गुरुने जे सांगितले ते सर्व प्रयोग ते अशा प्रकारे करत होते जे कोणता शिष्य चांगल्या प्रकारे करत नव्हता. सिद्धार्थ गौतम सर्व काही पूर्णपणे कुशलतेने करत असत. एवढं करून सुद्धा सिद्धार्थ गौतमाला जो अनुभव हवा होता तो मिळत नव्हता. शेवटी गुरु सुद्धा त्यांच्या पुढे हार मानत असे आणि म्हणत असे की आम्ही सुद्धा अजूनपर्यंत इतकंच समजू शकलो, यापेक्षा जास्त तर आम्हाला पण माहीत नाही. आता तू पुढचा मार्ग स्वतःच पूर्ण कर, स्वतः शोध. नंतर मग ते एकदम कठीण कठोर तपस्या करायला लागले. त्यांनी आपलं जेवण सुद्धा सोडलं. सिद्धार्थ गौतम बुद्ध एक राजकुमार होते. ते शारीरिक दृष्ट्या खूप मजबूत होते. एक लांब जाड शरीरयष्टी त्यांची होती, जे आता सुकून एकदम काट्यावानी झालं होतं. त्यांचं शरीर एकदम कमजोर झालं होतं. अनेक वर्ष तपश्चर्या आणि दुःखाचा शोध घेण्याच्या रस्त्यावरून चालताना सिद्धार्थ गौतमांनी बघितलं की शरीर तर जीर्ण झालं आहे, तरी पण दुःखातून मुक्तीचा मार्ग काही अजून सापडलेला नाही. शरीर इतकं कमजोर झालं होतं की बरगड्या बाहेर दिसत होत्या.
डोळे असे दिसत होते जसे की खोल विहिरीत पाणी. शरीराचा प्रत्येक भाग आता थकला होता आणि मन पण आता हा विचार करू लागले होते की हा मार्ग काही मुक्तीपर्यंत नेऊ शकत नाही. त्याच वेळी त्यांना त्यांच्या लहानपणाची एक गोष्ट आठवली, एक अद्वितीय, सौम्य पण शक्तिशाली आठवण. Buddha म्हणतात की मी जेव्हा लहान होतो तेव्हा एकदा मी माझ्या वडिलांबरोबर असताना एका ठिकाणी माझे वडील कामात मग्न व्यस्त होते. तेव्हा एका थंड जांभळाच्या झाडाच्या सावलीखाली मी बसून होतो. माझं मन त्यावेळेस इतकं शांत, इतकं निर्दोष होतं की तेव्हा मी आपोआपच मानसिक ध्यानाच्या एका विशेष अवस्थेत गेलो. त्या अवस्थेतून त्यावेळी माझ्या आत एक आनंद निर्माण झाला होता. हा तो आनंद होता जो एकांत, प्रसन्नता आणि शुद्ध चेतना जाणीवेतून निर्माण झाला होता. तेव्हा सिद्धार्थ गौतमाने विचार केला की हा जो आनंद होता तो मला लहानपणी सहजच निर्माण झाला होता का? तो चुकीचा होता? तर नाही. हे असे सुख आहे जे आसक्ती आणि द्वेष, रागापासून मुक्त होते. मग मी त्याची भीती का पाळावी? त्याची भीती का ठेवावी? संसारिक सुखाच्या पलीकडे असलेले हे सुख मुक्तीचा दरवाजा असू शकते का? हीच लहानपणाची आठवण त्यांच्या ध्यान साधनेची साधन बनले. त्यांच्या मनात खूप प्रकारचे प्रश्न उठले की मी ज्या गोष्टीसाठी इतकी मेहनत, कष्ट करत आहे, नेमकी ती आहे तरी काय? मी जागोजागी फिरत आहे, काय माहीत मी किती प्रयोग केले, किती साऱ्या गोष्टी शिकलो, नेमकं ते आहे तरी काय जे मी शोधत आहे? तेव्हा त्यांना जाणवलं की ते काहीच नाही, हे जीवनच सर्व काही आहे. मला फक्त ह्याच अडचणींना दूर लोटायचं आहे ज्या मला तो अनुभव मिळवण्यापासून दूर ठेवत आहे. त्यांना थोडी थोडी समज येत होती की सर्व काही माझ्या मनातच आहे. मग नंतर त्यांच्या आतमध्ये एक प्रकारची ऊर्जा आली. त्यांना हे पण जाणवलं की हे शरीर एक प्रकारचं यंत्र आहे. जर याला त्रास झाला तर हे निसर्गाच्या विरुद्ध असेल. जर या यंत्रामध्ये काही बिघाड झाला तर मी आत्मज्ञान कसं मिळवेल? आणि मग त्यांनी तिथे खीर खाल्ली, शरीराला परत मजबूत केलं. ती एक पौर्णिमेची रात्र होती. तिला आज आपण Buddha पौर्णिमा म्हणतो. आणि मग एकांतात उरुवेला नदीजवळ जंगलात पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ बसले. आणि ही ती रात्र होती जेव्हा सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. त्या रात्री सिद्धार्थ गौतम बुद्धांना काय समजले ते आपण पुढील भागात पाहू. नमो बुद्धाय.